पुरी भाजी.
पाणी चढण्या पांडुरंगा.
नाही.
मला अजून एक जाईल मला वाटतं.
तो झुणका भाकर.
पोहत नाही, झोपली लोळते.
गुड मॉर्निंग मित्रांनो, डे थ्री संडे आहे. सो आता आपण इथून सोलापूरमधून निघतोय. अराउंड सेवन थर्टी झाले, पोचेपर्यंत एक तास लागणार. सो पोचूया आणि नंतर मग तिकडे बघूया की गर्दी किती भेटते करू. सो आता आपण निघालोय, सर्वजण वेल रेडी झालेत.
अरे मला नाही.
श्रद्धा दोघांनी साडी घातली आणि अंबानी पण रेडी झाले. जायचो आम्ही निघू, अराउंड एक तास तरी लागेल पोचायला आणि तिकडे जाऊन आपल्याला माहिती पडेल की गर्दी किती आहे करून. तर एकच प्लेस आहे, तो होऊन जाईल. आता निघालोय,
यहाँ से आगे सीधा सीधा ले लो भैया जी.
ड्राईव्ह कर रहे.
आणि
आगे फिर right, फिर Left, फिर राईट राईट राईट.
So bye bye Solapur.
काय किती कालचं ते.
कॉमेंट्री करते चैतू.
हा तो काय बोलला काय कळालंच नाही मला.
नाश्त्याला
तेव्हा फ्री आहे.
पुरी भाजी. फ्रेंड्स, आपण लाईन लावले, खूप पाठी आहे. जवळजवळ इथून फोर टू फाईव्ह आवर्स लागणार बोलतायत आणि बरं नाईन थर्टीला जॉईन झालोय. सो गर्दी खूप आहे पाठीमागे.
विठ्ठला तुझ्या दर्शनाला सावळी मुरत पंढरपुरात, सावळी मुरत पंढरपुरात. देवा तुझे नाम घेते साखऱ्याची पोळी, देवा तुझे नाम घे साखऱ्याची पोळी, तुझ्या नामाची लागली गोडी, तुझ्या नामाची लागली गोडी. येते मी विठ्ठला तुझ्या दर्शनाला, येते मी विठ्ठला तुझ्या दर्शनाला. सावळी मुरत पंढरपुराला, सावळी मुरत.
पंढरपुरात देवा तुझे नाम घेते साखऱ्याची पुरी, देवा तुझे नाम घेते साखऱ्याची पुरी, तुझ्या नामाची लागली गोडी, तुझ्या नामाची लागली गोडी.
चालू आहे.
येते मी विठ्ठला तुझ्या दर्शनाला, येते मी विठ्ठला तुझ्या दर्शनाला, सावळी मूर्त पंढरपुराला, सावळी मूर्त पंढरपुराला.
त्या साईडून काढायला पाहिजे.
अरे बापरे, पूर्ण सजवलं.
पांडुरंगा भीमा भरली चंद्रभागा, देवा अलीकडं या मला पलीकडं न्या पांडुरंगा, भीमा भरली चंद्रभागा. बोले नामयाची जरी नामयाची जरी घाटामध्ये पण गाडी होती येणी पांडुरंगा, भीमा भरली चंद्रभागा.
कुठचं ते गोलवाला?
देवा अलीकडं या मला पलीकडं न्या पांडुरंगा, भीमा भरली चंद्रभागा.
कुठून माहिती आणि मुलं आम्ही एवढं कोण विचारत नाही.
पण तुमच्या घरी जर भाकर नसेल तर तुम्हाला पाणी कोणी देणार नाही, लक्षात. दुःखाच्या प्रसंगाला कोणीही कामं येत नाही महाराज, कोणीही असो. आयुष्यात घेतलं काय देवाचं नाव हेही माहीत नाहीये, परंतु बुद्धिमान प्राणी असतो.
क्यू मधून ऑलमोस्ट दोन तास झाले इथपर्यंत पोहोचलोय. आता इथून अजून अराउंड दोन तास लागणार आहे पोचायला. आणि हे मार्केट प्लेस आहे. रांगेत राहण्यासाठी त्या लोकांनी चांगली व्यवस्था केली आहे इकडे राहायला. आणि चैतूचं फायनली इच्छा पूर्ण झाली रांगेत जायची. आणि मॅनेजमेंट चांगला केलं त्या लोकांनी, सिस्टमॅटिक वे मध्ये जायचं. तर आता इथून आपण बघूया पुढे किती तास आपल्याला लागतात. अराउंड टू आवर्सचं तर टायमिंग बोलताय लागणार करून बघूया. पण मुव्हिंग लाईन आहे, मध्ये एक तास बंद होतं, थांबवली गेली लाईन, आरती किंवा काय साफसफाई चालू होती. सो आता परत चालू आले. इथून आपलं आपलं वाजले आता अराउंड सव्वा बारा.
ती केलेली आहे. त्या भाविकांनी तो मोबाईल
फायनली आमचं दर्शन झालंय आणि मोबाईल भेटलाय. मोबाईल अलाउड नाही, सो एंट्रीलाच आपल्याला मोबाईल फोन आणि पर phone five rupees charge करतात आणि एक चिठ्ठी देतात.
मोबाईल फोन ती बाई गेली पण असेल ना घालून.
सो ती
इथे बाहेर पण आहेत, पण त्यांच्याकडे देण्यापेक्षा तुम्ही मंदिराच्या एकदम गेटला आलात ना की पूर्वद्वाराकडे
हां
लॉकर सिस्टीम आहे, तिथे तुम्ही तुमचा मोबाईल फोन ठेवू शकता आणि तिथे चप्पल पण ठेवायला आहे. पण जिथे चप्पल जाते.
सो आता आता आम्ही हां आमच्या इथे तीन मॅसेज टाकायची असते तिथे. आता आधी पण आहे. श्रद्धाची चप्पल गेली आहे. श्रद्धा तुझी चप्पल गेली आहे, काय बोलू शकतेस?
आता ही म्हणाली की अ, देवाच्या दारात चप्पल गेलेली चांगली असते, मग मी स्वतःला लकी मानते.
<laughs> सो आता आम्हाला भूक लागली. तो भूकमध्ये आम्ही इथेच घरगुती झुणका भाकर ऑर्डर केली आहे.
घरगुती झुणका भाकर खायला आलो.
सो आता आपण ते खाऊया आणि नंतर मग इतर ठिकाणी जाऊया.
ज्वारीची भाकरी. मला अजूनही जाईल मला वाटतं.
सो झुणका भाकर आली आहे. झुणका, लोणचं, चटणी आणि ज्वारीची भाकरी.
चटणी नाही, ठेचा.
ओके, ठेचा आहे तो. चैतू कसा आहे?
मस्त.
कसा आहे? सो आता इथून आम्ही चंद्रभागेच्या इथे चाललोय. तिथून इस्कॉन टेम्पलला बोट आहे वाटतं, ते आपण बघूया. वाजले थ्री ओ क्लॉक, एक दीड तासात फिरू मग बॅक टू मुंबई. नंतर समोरच चंद्रभागेचं हे आहे, ते तुम्हाला दाखवतो. चंद्रभागा आहे आणि हे
झुंबर मस्के एकावन्न रुपये दान.
भक्त पुंडलिकाचं मंदिर.
इकडनं आपण इकडे विठुरायाचं मंदिर आहे आणि इथे भक्त पुंडलिकाचं मंदिर आणि चंद्रभागा. इथून बोटिंग करून समोर इस्कॉन टेम्पल आहे, सो तिकडे पण घेऊन जातात. सो आपण इथे ते चार्जेस विचारूया किती आहे करून.
दर्शन सगळं झाल्यावर व्यवस्थित तिथून इथं आल्यावर पैसे. हा सगळं होतं, थांबते तिथं. इथं आणून सोडल्यावर पैसे द्यायचे.
पोहत नाही, झोपली आहे, लोळते ती बघ ना.
ते जमीनच असणार.
हा, जमीनच आहे ती. तिला असं वाटत.
ते पाणी हमेशाच असतं.
नाही नाही, पावसाळ्यात असतं पण पाऊस.
नंतर मग जातं किती महिन्यानंतर?
हां, ते कसं साम पाणी असं पाऊस पाऊस
आट पूर्ण आटतं.
कोण नाही असं निमात.
मग तेव्हा बंद असतील ना बोटी?
चावच ना.
चालू असतं.
हम्म.
इथून तर आपल्याला डायरेक्ट बाय रोड जाता येईल का?
ISKCON temple, ISKCON ISKCON temple आहे. सो तिकडे विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. ही चंद्रभागा, तिथे पुंडलिकाचं तुम्ही दाखवलं व्हिडिओमध्ये. आणि इथे इस्कॉन टेम्पल आहे. पीसफुल आहे एकदम, शांतता एकदम, आणि खूप मोठं आहे. इकडनं तुम्ही असं वन डे होतं. आता आमचं तीन प्लेस झाले. Pandharpur एक दिवस पूर्ण जातो, म्हणून एक पूर्ण दिवस मला Pandharpur मध्ये द्यायचं आहे. विठ्ठल रुक्माईचं दर्शन घे, चरण दर्शन घ्यायला around four to five hours लागतात.
नंतर चंद्रभागा, नंतर मग भक्त पुंडलिक, इस्कॉन टेम्पल आणि अजून दोन प्लेस आहेत, ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेल. सो आता आपण परत क्रॉस बोटीने क्रॉस करून तिकडे जातोय. बोटचे आपले पर पर्सन हंड्रेड रुपीज घेतले. थोडं बार्गेनिंग करायची, हंड्रेड रुपीज घेतात कोण एट्टी सेवन्टी. आता थोडं पीक टाईम आहे म्हणून ते लोकांनी हंड्रेड रुपीज घेतले.
मकर कुंडले तळपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी
पुढे हे विठू रुक्माईचं मंदिर ते आणि पूर्ण मार्केट आहे गजानन महाराजांचं. <clears throat> नीट आणि क्लीन प्लेस आहे. इथेच आम्ही आलेलो रात्री, पण हे फुल होतं. सो इथे बुकिंग होणं खूप डिफिकल्ट आहे, तर सर्वजण इथे वेटिंग पण असतात. आणि इथे most important thing, online booking होत नाही. सो फेक ऑनलाईन बुकिंगच्या ह्याच्यामध्ये पडू नका. आणि खूप चीप रेटमध्ये बोलू नाही शकत, खूप स्वस्त वारकऱ्यांसाठी उपलब्ध आहे. बघा, नीट आणि क्लीन, खूप नीट आणि क्लीन आहे. सो इथे तुम्हाला भेटलं तर वेल अँड गुड. आम्ही विकेंडला आलेलो आणि मंदिर हे आजूबाजूला सर्व भक्त निवास आहेत.
आणि मंदिर खूप नीट आणि क्लीन आहे. सो Pandharpur मध्ये आलात तर हा एक स्पॉट मस्ट व्हिजिट आहे, व्हिजिट करा नक्कीच. कारण आम्ही आलेलो तेव्हा वेटिंग होतं, आम्हाला नाईन थर्टीला बोलला तो अवेलेबल होईल, पण ते पण डाऊटफुल होतं because इथे वेटिंग कक्ष पण आहे, तिथे सर्वजण थांबलेले होते. अराउंड क्लिनिनेस चालूच आहे बघा, झाडांचा पाला बिला पण ती लोकं जमा करतात.
आषाढी कार्तिकी म्हटली की डोळ्यासमोर उभे राहते ते तहान पंढरपूर. विठ्ठल नामाचा घोष करीत पंढरीची वाट चालणारी वारकऱ्यांची मांदियाळी. vithumaluli च्या उंचीला अष्टदिशातून जणू भक्ती गंगाच वाहत पंढरपुरी.